नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम मधुर कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. कोकणात प्रदूषणमुक्त परिसरात मोक्याच्या ठिकाणी आपलं एक स्वप्नातील घर असावं, सुट्टीत तिथे जाऊन कोकणातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा असं नेहमीच सर्वांना वाटतं. कोकणातील पावसाळ्यातील हिरवळ, डोंगरदऱ्या, धबधबे, नदी, समुद्र यांचं आकर्षण नेहमीच आपल्याला खुणावत असतं. म्हणूनच आज आम्ही आपल्यासाठी निसर्गरम्य कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका गुहागर, गाव देवघर या ठिकाणी चिपळूण गुहागर हायवेलगत वाडीवस्ती शेजारी असणारा पद्मस्वामी नावाचा प्लॉटिंग प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, अजूनही आपण Madhur Konkan property channel subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. मित्रांनो, 5 एकर जमिनीमध्ये नियोजनबद्ध पद्धतीने टाउन प्लॅनिंग आणि सरकारी नियमांचे पालन करून कलेक्टर मान्यता प्राप्त असलेल्या या प्रोजेक्टमध्ये एकूण 48 प्लॉट आहेत. मित्रांनो, पद्मस्वामी या प्रोजेक्टची रचना पाहायची झाली तर चिरेबंदी बांधकामासह शोभेची सुंदर झाडं लावून सुशोभित केलेले प्रशस्त प्रवेशद्वार आहे. त्यामध्ये प्रोजेक्टला शोभेल असे मोठे सुंदर डिझाईनचे भक्कम गेट आहे. संपूर्ण प्रोजेक्टला चिरेबंदी कंपाऊंड आहे. प्रत्येक प्लॉटपर्यंत अंतर्गत 9 मीटरचा मोठा रस्ता दिलेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा चिरेबंदी बांधकाम आणि कॉन्क्रीटचा वापर करून गटर लाईन दिलेली आहे. प्रोजेक्टचा आवार सुशोभित करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा शोभेची झाडं लावलेली आहेत. तसेच पूर्ण प्रोजेक्टला रस्त्याच्या दुतर्फा आणि ओपन स्पेसमध्ये स्ट्रीट लाईट देण्यात आलेली आहे.
या प्रोजेक्टमध्ये एकूण 48 NA plot असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र चिरेबंदी कंपाऊंड आणि सुंदर गेट देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा आणि नकाशा मिळणार आहे. मित्रांनो, पद्मस्वामी प्रोजेक्ट अतिशय सुटसुटीत असून त्यामध्ये असणाऱ्या प्लॉटची साईज पाहायची झाली तर यामध्ये आपल्याला 2000 चौरस फूटपासून 5500 चौरस फूटपर्यंत साईजचे प्लॉट पाहता येतील. आपण आपल्या गरजेप्रमाणे त्याची खरेदी करू शकता. पाण्याची व्यवस्था पाहायची झाली तर प्रोजेक्टसाठी स्वतंत्र 2 बोरवेल आहेत. ओपन स्पेसमध्ये 10 मीटर उंच RCC foundation तयार करून 20,000 लिटरची क्षमता असलेली RCC water tank तयार केलेली आहे. वॉटर टँकपासून ग्रॅव्हिटीच्या मदतीने जैन या नामांकित कंपनीचे मटेरियल वापरून अंडरग्राऊंड वॉटर कनेक्शन करून 24 तास मुबलक पाणी प्रत्येक प्लॉटपर्यंत पोहोचवलेले आहे. या प्रोजेक्टमध्ये एकूण 2 ठिकाणी ओपन स्पेस सोडलेली आहे. त्यामध्ये पहिली ओपन स्पेस 21,560 चौरस फूट आणि दुसरी ओपन स्पेस 2400 चौरस फूट अशा स्वरूपात आहे. लाईटची व्यवस्था पाहायची झाली तर या प्रोजेक्टसाठी 200 kVचा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे. ट्रान्सफॉर्मरपासून प्रत्येक प्लॉटपर्यंत पॉलीकॅब या नामांकित कंपनीचे मटेरियल वापरून अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी कनेक्शन दिलेले आहे. मित्रांनो, जवळची बाजारपेठ, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल मार्गताम्हाने येथे फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. पर्यटनासाठी प्रसिद्ध गुहागर समुद्रकिनारा फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. याशिवाय अजून काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रोजेक्टपासूनचे अंतर व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकता. मित्रांनो, या प्रोजेक्टचे 80% काम पूर्ण झाले आहे. प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या 48 प्लॉटपैकी 16 प्लॉटची विक्री झाली असून ग्राहकांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये प्लॉट खरेदी करायचा असल्यास फक्त ₹450 प्रति चौरस फूट या दराने मिळणार आहे. याशिवाय आपल्याला रजिस्ट्रेशनचा खर्च वेगळा असेल.
मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये प्लॉट खरेदीनंतर प्रोजेक्टच्या नियमावलीप्रमाणे आपण आपल्या आवडत्या प्लॅननुसार छानसं चिरेबंदी घर बांधू शकता आणि त्याचं बांधकाम प्रोजेक्ट मॅनेजमेंटमार्फत रिजनेबल दरात करून घेऊ शकता. बंगलो बनवण्यासाठी लागणाऱ्या खर्चाबद्दल अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरला प्रोजेक्ट मॅनेजमेंटसोबत संपर्क करू शकता. मित्रांनो, चिपळूण गुहागर हायवेलगत वाडीवस्ती शेजारी निसर्गरम्य ठिकाणी असणाऱ्या प्लॉटिंग प्रोजेक्टमधील आपल्या स्वप्नातील प्लॉट बुकिंग करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एने प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.